दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अंबड परिसर पुन्हा एकदा दहशतीच्या सावटाखाली आलाय. फडोळमळा येथे बुधवारी रात्री दोन टोळक्यांमध्ये चहाच्या गाडीजवळ उडालेल्या जोरदार हाणामारीने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. सायंकाळी 8:30च्या सुमारास सुरू झालेल्या या झटापटीत 2 ते 3 जण जखमी झाले असून काहींच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी देखील याच परिसरात टवाळखोरांनी वाहनांची तोडफोड करत दहशत माजवली होती आणि आता पुन्हा घडलेली ही घटना स्थानिकांच्या चिंतेत भर घालणारी ठरली आहे. चहाच्या गाडीजवळ सुरू झालेला किरकोळ वाद काही क्षणातच हाणामारीत बदलला. दोन्ही गटातील 4-5 जणांनी एकमेकांवर लाथाबुक्क्यांचा आणि लाकडी दांडक्यांचा मारा केला. जवळपास 15 ते 20 मिनिटे ही झटापट सुरू होती. या हाणामारी दरम्यान काही अज्ञातांनी दुकानांमधील टेबल खुर्च्यांचीही तोडफोड करत परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण केलं. या घटनेची माहिती मिळताच अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून हाणामारी थांबवली आणि परिसरातील तणाव निवळला. या दरम्यान या घटनेचे काही थरारक व्हिडिओ स्थानिक नागरिकांनी मोबाईलमध्ये शूट केले असून सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अंबड पोलिसांनी तातडीने या चारही संशयितांना ताब्यात घेतलं असून या हाणामारी मागील मूळ कारणाचा शोध घेण्यासाठी police अधिक तपास करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.